माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
माढा लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील कुटुंबानं उडी घेतल्यानं मोठी चुरस निर्माण झाली असून धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली आहे. मंगळवारी माढा लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रसंगी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, बळीराम साठे, जयसिंह मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, अनिकेत देशमुख, नारायण पाटील, शिवाजी कांबळे, अनिकेत देशमुख, सुरेश हसापुरे, अनिल कोकीळ यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी आपण मैदानात उतरले असून तयारी करूनच लढा देत आहे असं सांगताना उत्तम जानकर यांना देवेंद्र फडणवीस यांनी विमानातून नागपूरला नेल्याबाबत त्यांना विचारले असता ते म्हणाले की मतदारांना देखील विमानातून न्या असा उपरोधिक टोला त्यांनी लगावला.
त्यांना सांगितलं, माझा या इलेक्शनच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी लढा असेल. येत्या इलेक्शनमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी दिसून येतील आम्ही कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती हे इलेक्शन लढ आम्ही इलेक्शन लढतोय म्हणल्यावर सगळ्या पूर्ण तयारीनेच लढतोय. आता ते चार्टर प्लेन मतदारसुद्धा वाट बघतात आम्हाला कधी घेऊन जातील. आमच्याही समस्या आहेत असं मतदार बोलायला लागले. आम्हालाही न्या दिल्ली, मुंबई, नागपूर, आमचंही ऐका, नुसते नेते मंडळी नेऊन काय करताय असं मतदार म्हणायला लागले.